ज्या राज्यामध्ये सत्ताधारी पक्षाचा आमदारच रोज पोलिसांना नव्या धमक्या देतो, कधी व्हिडिओ रेकॉर्ड करा असं म्हणतो, तर कधी तुमची बदली मी अशा ठिकाणी करेन की तुमच्या बायकोला सुद्धा फोन लागणार नाही असं म्हणतो. ज्या राज्यामध्ये स्वतः राज्याचे मुख्यमंत्रीच दंगल घडवून आणणाऱ्या शांतिगिरी सारख्या व्यक्तीच्या पाठीशी मी ठामपणे उभा आहे असं डंके की चोट पर सांगतात. ज्या राज्यामध्ये बहीण लेकींच्या आबरूची सुरक्षितता राहावी यासाठी आंदोलक प्रश्न विचारायला लागले तर त्यांच्यावरच लाठी हल्ला करून त्यांना अर्बन नक्सली ठरवून गुन्हे दाखल केले जातात. आणि ज्या राज्याचे गृहमंत्रीच ठोकून काढाचे आदेश देतात अशा राज्यामध्ये Narayan Rane सारख्या व्यक्तीने मी मारून टाकीन, चिरून टाकीन, चिरडून टाकीन, खलास करीन अशी भाषा करणं फार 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 स्वाभाविक आहे. नारायण राणेंची ही भाषा महाराष्ट्रातलं सरकार किती गुंडशक्ती पोसणारं सरकार आहे, महाराष्ट्रातलं सरकार कसं ठोकशाहीचं सरकार आहे हे सांगणारं, याचं प्रमाण सांगणारं असं वक्तव्य हे नारायण राणेंचं वक्तव्य आहे.